आंबान्या आंबराया लाविल्या दाट, आंबान्या आंबराया लाविल्या दाट. तठे ज उतरनात श्रीमंत लोक, तठे ज उतरनात श्रीमंत लोक. श्रीमंत लोकसन्या काय काय रीती, श्रीमंत लोकसन्या काय काय रीती. केळीना खांबले मंडप देती, केळीना खांबले मंडप देती. बाहेर निघाव नवरीना बाप, बाहेर निघाव नवरीना बाप. देखिले देखिले जवाई मुख, देखिले देखिले जवाई मुख. जवाई शे तुमना हिरा माणिक, जवाई शे तुमना हिरा माणिक. लेक जशे तुमनी चंद्राणी कोर, लेक जशे तुमनी चंद्राणी कोर. आंबान्या आंबराया लाविल्या दाट, आंबान्या आंबराया लाविल्या दाट. तेथे ज उतरनात श्रीमंत लोक, तठे ज उतरनात श्रीमंत लोक. श्रीमंत लोकसन्या काय काय रीती, श्रीमंत लोकसन्या काय काय रीती. केळीना खांबले मंडप देती, केळीना खांबले मंडप देती. बाहेर निघाव नवरीनी माय, बाहेर निघाव नवरीनी माय. देखिले देखिले जवाई मुख, देखिले देखिले जवाई मुख. जवाई शे तुमना हिरा माणिक, जवाई शे तुमना हिरा माणिक. लेक जशे तुमनी चंद्राणी कोर, लेक जशे तुमनी
चंद्राणी कोर.
आंबान्या आंबराया लाविल्या दाट, आंबान्या आंबराया लाविल्या दाट. तठे ज उतरनात श्रीमंत लोक, तठे ज उतरनात श्रीमंत लोक. श्रीमंत लोकसन्या काय काय रीती, श्रीमंत लोकसन्या काय काय रीती. केळीना खांबले मंडप देती, केळीना खांबले मंडप देती. बाहेर निघाव नवरीना भाऊ, बाहेर निघाव नवरीना भाऊ. देखिले देखिले पाहुणान मुख, देखिले देखिले पाहुणान मुख. पाहुणा शे तुमना हिरा माणिक, पाहुणा शे तुमना हिरा माणिक.
बहीण शे तुमनी
चंद्राणी कोर, बहीण शे तुमनी चंद्राणी कोर. अंबान्या आंबराया लाविल्या दाट, अंबान्या आंबराया लाविल्या दाट, अंबान्या आंबराया लाविल्या दाट, अंबान्या आंबराया लाविल्या दाट.